नगर शहरातील ख्रिश्चन धर्मियांनी झावळ्यांचा रविवार येथे उत्साहात साजरा केला. या निमित्ताने काढण्यात आलेल्या फेरीमध्ये अबालवृद्ध उत्साहाने सहभागी झाले होते. अहमदनगर पहिली मंडळींच्या CNI Hatampura चर्चच्या वतीने या फेरीचे आयोजन करण्यात आले होते. झावळ्याचा रविवार म्हणजेच पाम संडे ख्रिश्चन धर्मियांद्वारे उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी येशू ख्रिस्ताने यरुशलेम शहरात जयोत्सवाने प्रवेश केला. तेथील समुदायाने वस्त्रे जमिनीवर टाकून व हातात झावळ्या घेऊन येशूचे स्वागत केले. या दिवसाचं स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. अहमदनगर पहिली मंडळी CNI Hatampura church येथे झावळ्याच्या रविवारची उपासना पारंपरिक पद्धतीने झाली. सकाळच्या 8 वाजता संडे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी झावळ्यांची फेरी काढली. हातमपुरा येथील चर्चपासून फेरी सुरू होऊन जुना बाजार, माणिक चौक, कापड बाजार, पारशा खुंट मार्गे पुन्हा चर्चमध्ये आली. यामध्ये विद्यार्थ्यांसह चर्चचे प्रिस्ट इन्चार्ज रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे तसेच ख्रिश्चन समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरिता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युअल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, प्राध्यापक विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच कौतुकास्पद परिश्रम चर्चचा तरुण संघाने घेतले. महिला मंडळ, चर्च सभासद यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज झावळ्यांचा रविवार आणि या निमित्ताने अहमदनगर पहिली मंडळी CNI या चर्चकडून सकाळच्या या प्रसंगी प्रभात फेरी काढण्यात आलेली होती. झावळ्यांचा रविवार म्हणजे जे इस्रायल देशातील यरुशलेम शहर आहे, त्या शहरामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने आज प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश साधारण प्रवेश नसून अखिल मानवाच्या उद्धारासाठी आता तो पुढे उत्तम शुक्रवारी जे बलिदान करणार आहे, त्या बलिदानानिमित्ताने केलेला हा प्रवेश आहे. आणि म्हणून आम्ही आज ही फेरी करून हा सण या ठिकाणी पाळत आहोत. या सणाच्या आम्ही आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करत आहोत.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.